सांगली जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून पाऊस थंडावलेला असला तरी सांगली आयुर्विन पुलाची काल चोवीस तासात सहा इंचाने पाणी उतरलेलं आहे. सध्या कृष्णाची पातळी एकोणचाळीस फुटांवर असून पूर जरी ओसरला असला तरी नदीपात्रातून पाणी बाहेर पडल्यामुळे सांगली जिल्ह्यातील तीन तालुक्यांमध्ये आठ हजार पेक्षा जास्त बाधित शेतकरी आहेत. जवळपास एकोणऐंशी गावं आणि चार हजार एकशे एकतीस हेक्टर शेती ही पाण्याखाली जाऊन सोयाबीन, ऊस, फळबाग, भुईमुग, भात अशा अनेक पिकांचं अतोनात नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. पाणी जरी ओसरलं असलं तरी अद्यापही इशारा पातळीकडे वाटचाल कृष्णा नदीची असून सांगलीवरील पुराचं संकट अजून पूर्ण टळलेलं नाहीये. याचाच संपूर्ण आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांनी, आपण पाहूयात.
सांगली जिल्ह्यातील पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस ओसरला जरी असला तर नदी पातळीमध्ये फार विशेष घट झालेली नाही आहे. आपण आता सांगलीच्या आयर्विन पुलाजवळ आहोत. काल न कालपासून चोवीस तासात अर्धा फूट ही पाण्याची पातळी उतरलेली आहे. आत्ता जवळपास एकोणचाळीस पॉईंट पाच इतकी पाण्याची पातळी आहे आणि जवळपास या सांगली जिल्ह्यातील तीन तालुक्यामध्ये मिरज, वाळवा आणि शिराळा तालुक्यामध्ये अनेक शेतींचं नुकसान झालेलं आहे. एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या आठ हजार पाचशे चव्वेचाळीस आहे. गावं त्यात एकोणऐंशी समावेश आहे, तर चार हजार एकतीस हेक्टर इतकं शेतीचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन असेल, पीक असेल, फळपिकं असेल, ऊस असेल आणि इतर पिकांचं ह्या पावसाच्या पाण्यामुळे आणि पूरसदृश परिस्थितीमुळे नुकसान झाले ते दिसत आहे. वारणा आणि कोयना धरणातून अजून थोडा विसर्ग असल्याने पाणी पातळी स्थिर आहे. पाणी पातळीमध्ये विशेष घट नाही आहे. कालपासून फक्त सहा इंचांना जवळपास पाणी उतरलेलं आहे. पाणी जरी ओसरत असलं तरी शेतीचं हे सांगली जिल्ह्यातल्या नुकसान बरंच झालेलं दिसून येत आहे. कॅमेरामन सुजितसह Sharad Satpute, N D T V Marathi, Sangli.